गेल्या कित्येक वर्षांपासून श्रीरामपुरात वाढत असलेली अतिक्रमणं नगरपालिकेनं सात दिवसांपूर्वी दिलेल्या नोटिसीची मुदत संपल्यानंतर कालपासून काढण्यास सुरुवात झाली आहे. नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागानं मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या पोलीस फौजफाट्यासह Belapur road, Gondhavani road, Nevasa road, Sangamner road येथील अतिक्रमणं काढण्यास सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांच्या मालमत्तेचे देखील नुकसान झाले. श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विशेष कृती दलाच्या तुकडीसह महिला पोलीसही या कारवाईमध्ये सहभागी झाले होते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बेलापूर रोडला पश्चिम बाजूने ही मोहीम सुरू झाल्यानंतर पूर्वेकडील लोकांनी स्वयंस्फूर्तीनं आपली दुकानं काढण्याला सुरुवात केली. अतिक्रमण मोहीम थांबवावी किंवा दुकानदारांचा सहानुभूतीने विचार करावा याबाबत शहरातील राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन साकडं घातलं. आमदार हेमंत ओगले, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे आदींनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून याबाबत विनंती केली. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी शासन नियमानुसार कारवाई करण्याचे आदेश मुख्याधिकाऱ्यांना दिल्यानं पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार ही मोहीम राबवली जात आहे. सदर मोहिमेमुळे गेले कित्येक वर्षांपासून आपला उदरनिर्वाह करणारे छोटे मोठे व्यावसायिक आणि रस्त्याच्या कडेला राहणारे नागरिक यांचा प्रश्न मात्र ऐरणीवर येताना दिसतो आहे. गोंधवणी रोड परिसरातील नागरिकांनी सदर बाबतीत आपल्या भावना व्यक्त केल्या.
नगरपालिकेची कोणतीही नोटीस नव्हती, आमच्या दुकानात तुटत नव्हते, तरीही नगरपालिकेच्या काही लोकांनी आपला जुना काहीतरी काढण्यासाठी आमच्या दुकानात तोडत आहे आणि इथं आम्हाला कोणतीही नोटीस दिलेली नाही, आले सुद्धा नाही, भेटले सुद्धा नाही, सांगितलं सुद्धा नाही, कोणतीही रिक्षा फिरलेली नाही. रिक्षाचे फक्त पैसे दिले, यांनी रिक्षाचे पैसे खाल्ले जातात. आमच्या इथं कोणतीही रिक्षा नाही, पेपरला बातमी सुद्धा दिली नाही. प्रत्येक नगरपालिकेचं आहे की प्रत्येकाच्या दुकानात जाऊन कागद देणे, आम्हाला काहीच कागद भेटलेले नाही. आमच्या कुठं सह्या असतील दाखवा, आम्ही नोटीसला सही दिलेली आहे, आम्ही कोर्टात जाणार याच्यासाठी.
चाळीस वर्षांनी आम्ही इकडे राहतो. छोटीशी टपरी होती, सारवायचं घर होतं आमच्या इकडं, चुलीवर करत होतो. आता थोडंफार चांगलं बांधलं नाही तर ते सुद्धा हे लोकांनी येऊन तोडून टाकलं आमचा. आम्ही कुठं जाणार आता? हा? बघून द्या आम्हाला सगळं काही इकडं.
नोटीस नाही आली आम्हाला, काही नाही सांगितलं, आले आणि बाहेरच तोडायला लागले.
तुमची काय अपेक्षा काय तुमची?
हमारी जगह हमको वापस देना और भरपाई देना.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.